जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असलेल्या महिलांनी या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे. आता त्यांच्यावरती शासनाकडून मोठी कारवाई सुरू झालेली आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, राज्यातील महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये गैरफायदा घेतलेल्या महिलांची तपासणी सध्या जोरात सुरू आहे. या चौकशीमध्ये अनेक धक्कादायक तथ्य समोर येत आहेत. नुकतेच असे उघड झालेले आहे की राज्यातील 26 लाख महिलांची तपासणी सध्या सुरू आहे. यादीत 1183 जिल्हा परिषद मध्ये कार्यरत असलेल्या महिलांचा समावेश आहे, ज्यांनी या योजनेचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे. याआधी या योजनेमध्ये 12,000 पुरुषाच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेल्याचा खुलासा झाला होता. त्यामुळे ही योजना वादात सापडली होती. लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारने लावलेल्या निकषामध्ये सरकारी कर्मचारी या योजनेसाठी पात्र नाही, तरी अनेकांनी नियमाचे उल्लंघन करून ह्या योजनेचा लाभ घेतला आहे. महिला व बाल विकास विभागाने या गैरकारभाराचा अहवाल शासनाकडे सादर केला आहे. या अहवालानुसार सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला अपात्र महिलेवरती महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ज्या जिल्हा परिषदच्या महिला कर्मचाऱ्यांनी ह्या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, या योजनेचा लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून लाभ घेतलेले सर्व पैसे सरकार वसूल करणार आहे. ज्या महिलांचे हप्ते चौकशीमुळे थांबले आहेत त्या महिलांची योग्य पडताळणी करून जर महिला ती पात्र असेल तर तिचे हप्ते लवकरात लवकर सुरू करणार आहेत, म्हणजे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणी, जर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र असाल, पडताळणीमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा पूर्ण लाभ दिला जाणार आहे. पुन्हा तुमचा लाभ सुरू करणार आहेत लाडक्या बहिणींनो, कारण तुम्हाला काळजी करायची गरज नाही लाडक्या बहिणींनो, कारण तुमचा लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. तो अपात्र लाडक्या बहिणींना लक्षात आणून देणे आहे की ह्या योजनेमध्ये कुठलाही गैरप्रकार करू शकत नाही कुणीही, त्यासाठी सरकारने ही कारवाई केलेली आहे. ज्या महिलांनी गैरफायदा घेतला आहे या योजनेचा, तर चुकीच्या पद्धतीने ह्या योजनेचा जर फायदा घेत असाल तर त्यांच्यावरती 100% नक्की कारवाई होणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहीण. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाहीत मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती आणि एकदम खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनेलवरती मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिलं तुम्हाला व्हिडिओ बघता येईल, व्हिडिओ पाहता येईल. तर सपोर्ट करा आपल्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.